हाय, राधे राधे. हे बघा, मावा रुद्र लय लढायला. का म्हणून लढायला माहिती आहे का? त्याला का नाही काहीच खायचं नाही. बाय ए बाय, मम खायची नाही त्याला. त्याच्यानं रडायलंय, काय चारूच नको म्हणायलंय. काय नाही चारल्या पोट कसं भरणार बरं? हे बाळा, हे बाळा काय खेळते? हात धुला, पाणी आणलं त्याला. पाणी चिवड. हो, काहीतरी खाय ना बाळा. देऊ देऊ दी म्हणायला चारते जरा सगळ्या लेकराला. हा बाळा, खा खा माय. बाई, मोबाईलवर पाणी टाकायला ग. हो, दी म्हणायले. देऊ देऊ आता. चल, त्याला खायला चारते त्याला आता. दी म्हणायले आता. आता दी म्हणायले, खायचंय ना बा? हो, खायचं आता त्याला. देऊ खायला, खायला देऊ तुला, तुला देऊ खायला. देते हा, खायला देते हा. हो, खायला देते माझ्या बाळाला. राधा राधा म्हण बरं बाई. राधा राधा, राधा राधा म्हणते मग बा, है ना माय? राधा राधा म्हणते तर राधे राधे एकदा म्हण, एकदा म्हण, राधे राधे म्हण ना एकदा. राधे राधे म्हण बा.